आई काळूबाईच्या नावानं चांग भलं. नमस्कार. महाराष्ट्रातल्या satara जिल्ह्यातल्या wai तालुक्यामधील मांढरदेव या गावात श्री काळेश्वरी उर्फ काळूबाई देवीची यात्रा पाहण्यासाठी आज आपण जात आहोत. करवंदाच्या गर्द वनराईमध्ये विराजमान असलेलं हे काळूबाईचं मंदिर समुद्रसपाटीपासून 5000 फूट उंचीवर आहे आणि ते पुणे व satara या दोन जिल्ह्यांच्या तसेच wai, भोर, खंडाळा या तीन तालुकांच्या सरहद्दी शिखरावरती वसलेलं आहे. wai शहराच्या उत्तरेकडे मांदार नावाचा जो पर्वत आहे ना, तोच मांढरगड आणि अवघ्या 20 किलोमीटर इतक्या अंतरावरती मांढरदेव येथे जाण्यासाठी साताऱ्याहून wai मार्गे तर पुण्याहून भोर मार्गे येता येतं. इथे पोहोचण्यासाठी आणखीन एक मार्ग होता, तो जुना मार्ग होता, जो शिरवळवरून लोहोम झगलवाडी मार्गाने पायथ्यापासून एक पाऊलवाट होती. या पायथ्यापासून असं वर चढत यायचं आणि या झगलवाडीपासूनच चढतानाच मधल्या टप्प्यावरती पोहोचल्यावरती आपल्याला जाळीतल्या म्हसोबाचं कडक देवस्थानाचं दर्शन होतं आणि तिथेच एक थंड पाण्याचा न आटणारा झरा आहे. त्याच्या थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला मांडव्य ऋषींची पत्नी मंडाबाईंचं दगडी मंदिर दिसतं आणि स्थानिक लोक तिला मंडियाई असं देखील म्हणतात. तिच्याच मंदिरासमोर गोमुख तीर्थ हे जलकुंड देखील आहे. आता सर्वांसाठी इथे सुंदर असा रस्ता तयार झालेला आहे आणि जेणेकरून आपल्याला सरळ वरपर्यंत गाडी नेता येते. 125 पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला आईच्या मंदिरामध्ये दर्शन घेता येतं. या स्थानाबद्दल आणखीन माहिती घेऊया इथल्या विश्वस्तांकडून.
नमस्कार, जय काली. मी विश्वस्त श्री सुधाकर शंकर क्षीरसागर, मांढरदेवी येथले स्थानिक विश्वस्त. आम्ही पुजारी ट्रस्टीपैकी मी एक आहे. मांढरदेवी म्हणजे मंदार पर्वत, फार पुरातन ठिकाण. अनादी काळापासून आई जगदंबा काळेश्वरीचं इथं निवासस्थान आहे. जर पौराणिक माहिती द्यायची झाली तर आईसाहेबांचा हा एक विशेष अवतार आहे की ज्या अवतारामध्ये आईसाहेबांनी बऱ्याचशा उन्मत्त राक्षसांचा विनाश येथे केलेला आहे. आईसाहेब हा मूळ काली अवतारातल्या, काली अवतार पाहायला गेलं तर फक्त 3 ठिकाणी आहे. आईसाहेब जिथे प्रकट झाला तो कालीघाट, मंदार पर्वत म्हणजे आजचं मांढरदेवी, आणि आईसाहेबांचं तिसरं ठिकाण आहे गुजरातमध्ये पावागड. तीनही ठिकाणी काली रूपातच आई आहे. कालीघाटला काली म्हणतात, पण तिथं उग्र स्वरूपामध्ये प्रकट झाली आई, त्यामुळे उग्र स्वरूपिणी तिथं म्हणतो तिला आपण.
त्याच्यानंतर मांधार पर्वतावरती येताना उग्र स्वरूपात आली, बऱ्याचशा उन्मत्त राक्षसांचा विनाशही येथे केला आणि विनाश केल्यामुळे आईसाहेब प्रचंड क्रोधात होत्या, त्यांना शांत करणे शक्य नव्हतं कोणाच्याने. अशा वेळेला भगवान महादेव आईसाहेबांच्या पायामध्ये आले आणि पतीला पाय लागल्यानंतर आईसाहेबांचा राग शांत झाला. त्याच्यामुळे येताना प्रचंड रागामध्ये आणि शांतही इथंच झाली, म्हणून इथला अवतार हा मिश्र अवतार गणला गेला. आता इथून कुठेतरी शांततेसाठी बसायचंय म्हणून आईसाहेबांना भगवंताला विनंती केली की मला कुठेतरी शांततेत बसायचंय, म्हणून गुजरातमध्ये पावागड चंपानेर डिस्ट्रिक्टमध्ये आहे आणि वडोदराच्या अगदी जवळ म्हणजे 30-35 किलोमीटरवरतीच तो गड आहे. आणि तिथेही आईसाहेब उंच डोंगरावरती कड्याच्या वरती राहतात. म्हणजे मांढरदेवीमध्ये मंदिरापेक्षा उंच काही नाही, पावागडमध्ये मंदिरापेक्षा उंच काही नाही, अशा उंच ठिकाणी आईसाहेबांचं वास्तव्य आहे. मांढरदेवीची यात्रा ही दरवर्षी शाकंभरी पौर्णिमा म्हणजे पौष महिन्यामध्ये येणारी जी पौर्णिमा आहे या पौर्णिमेला असते. साधारण देवीचा उत्सव हा अमावस्येपासून पुढच्या अमावस्येपर्यंत असतो. मध्य म्हणजे पौर्णिमा आणि तो देवीचा खास उत्सवाचा दिवस. यंदाची यात्रा 12, 13, 14 जानेवारीला आलेली आहे. 12 तारखेला आईसाहेबांचा जागर होणार आहे. 13 तारखेला यात्रेचा मुख्य दिवस असणार आहे. आमचे प्रशासकीय विश्वस्त या ट्रस्टचे अध्यक्ष PDG आमचे जे आहेत त्यांच्या हातून, जोशी साहेब त्यांच्या हातून देवीची प्रशासकीय संपूर्ण पूजा सर्व अधिकाऱ्यांच्या समवेत, सर्व ट्रस्टींच्या समवेत होणार आहे. भाविकांमधूनही दोन भाविक जे पहिले रांगेत येतात त्यांच्या हातून आपण त्यांना मान देतो आणि तो प्रशासकीय एकदा पूजा पार पडली की त्याच्यानंतर देवीचा मूळ उत्सव सुरू होतो. मग सासनकाठ्या, देवीचे देव्हारे अशी जवळपास महिनाभर ती यात्रा आमची पूर्ण चालू असते. इथे मानकरी आहेत, ते मानकऱ्यांच्या इथं सासनकाठ्या येत असतात. ट्रस्टतर्फे आम्ही इथं लोकांना पाण्याची व्यवस्था, संडास बाथरूम, शौचालय याची व्यवस्था, सुलभ दर्शन व्हावं याच्यासाठी व्यवस्थित बॅरिगेटिंग बांधून लोकांना सुलभ आणि लवकरात लवकर कसं दर्शन घेता येईल याची व्यवस्था केलेली आहे. रस्त्यांचं काम चालू आहे, त्यामुळे यंदा जरा तो त्रास होणारच आहे. आमच्यावरती सुद्धा ते फार ताणच आहे की या रस्त्याचं काम अजून पूर्णत्वास नाही झालेलं आहे. भाविकांना सुद्धा विनंती करतो मी की यंदा सहकार्य करा.
आणि यात्रा जरी पौर्णिमेच्या दिवशी असली तरी महिनाभर यात्रा चालते. एकाच वेळेला गर्दी करण्यापेक्षा महिनाभर जर आले तर आईसाहेब प्रत्येक वेळेला प्रत्येकाला आशीर्वाद देणारच आहेत. तर फक्त एकाच दिवशी गर्दी न करता पांगून केली तर रस्त्याची अवस्था पाहता सर्वांच्या दृष्टीने ते उचित ठरेल. आणि मी सर्व भाविकांना महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गुजरात आणि इतरही राज्यातून येणारे जे काय असंख्य भाविक आहेत यांना नम्र विनंती करतो, आमच्या पुजारी बांधवांतर्फे, आमच्या ट्रस्टतर्फे, आमच्या मांढरदेवी ग्रामस्थांतर्फे, पूर्ण प्रशासनातर्फे मी विनंती करतो की सर्वांनी हा उत्सव आपलाच आहे, आनंदाने उत्साहामध्ये पार पाडायचा आहे. कुठेही गालबोट लागू नये असं कृत्य आपणही करू नका आणि इतरांना करून देऊ नका. स्वतःची काळजी घ्या. सर्वांना आईसाहेबांचा आशीर्वाद भेटणारच आहे. जय काली.
खूपच समर्पक सोप्या भाषेमध्ये आपल्याला देवी आईची खूप सुंदर माहिती मिळाली, त्याबद्दल विश्वस्तांचे आभार. श्री काळेश्वरी आई ही आदिमाया पार्वतीचे रूप आहे आणि ही अतिशय दयाळू, कनवाळू आणि प्रेमळ अशी आई नवसाला पावणारे असल्यामुळेच नवस चुकते करणारे भाविक पूर्ण वर्षभर इथे येत असतात. हेमाडपंथी शैलीतलं हे मंदिर साधारणतः 400 वर्षांआधीपासून आहे आणि हे मंदिर कोणी बांधलं याची मुख्य माहिती अजूनही कुणाजवळ नाही आहे. चांदिवली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लोकसेवक श्रीयुत दिलीप मामा लांडे यांची दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाली. श्री काळेश्वरी मातेवर निस्सीम श्रद्धा आणि काळूबाई देवीच्या आशीर्वादाने त्यांच्या मेहनतीला जनतेने साथ देत दुसऱ्यांदा आमदारपदी त्यांना यश प्राप्त झालंय. आपल्या यशाचं श्रेय सारं काही काळूबाईचंच आहे असं ते सांगतात आणि त्यांच्या प्रेरणेतूनच आज आम्ही काळूबाईच्या दर्शनासाठी येऊ शकलो. मुख्य गाभारा हा चांदीच्या कोरीवकामाने सजलेला आहे आणि काळूबाई देवीची शेंदूर चर्चित अशी चतुर्भुज मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तिच्या चारही हातामध्ये एका हातात त्रिशूळ, ढाल, तलवार आणि राक्षसाची शेंडी असं आपल्याला पाहायला मिळतं आणि समोरच महादेवाची पिंड पाहायला मिळते. तसंच मंदिराच्या कळसावरती आपल्याला वाघ आणि गाय यांची मूर्ती पाहायला मिळते. देवी भक्तीची ज्योत अखंड तेवत राहावी म्हणूनच मंदिरासमोर दोन मोठ्या दीपमाळा आहेत आणि त्यांच्या उजवीकडेच सेवक गोंजीबाबा गोविंद बुवा तर डावीकडे शिपाई मांगीर बाबा यांची मंदिरं आहेत. याशिवाय गडावरती मरीमाता, लक्ष्मी आई, गंगाजी बाबा, तेली बाबा तसेच धावजी पाटील यांची स्थानं देखील आहेत. पश्चिमेच्या गडाच्या रक्षणासाठी लमानांचा तांडा आहे आणि संपूर्ण मांढर गडाला 52 वीरांचा वेढा आहे.
सतयुगामध्ये मांडव्य ऋषी या गडावर यज्ञ करत होते आणि मांडव्य ऋषींच्याच नावामुळे या गडाला मंदार पर्वत म्हणजेच पुढे मांढरगड असं हे नाव प्रचलित झालं. तर मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करीत असताना त्यांना लाख्यासूर नावाच्या दैत्याने त्रास द्यायला सुरुवात केली. यज्ञकार्यात सिद्धी मिळावी यासाठी मांडव्य ऋषींनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. महादेवाने प्रसन्न होऊन पार्वतीची उपासना कर असं सांगितलं. देवी पार्वतीने त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन दैत्याचा संहार करण्यासाठी मी अवतार घेणार आहे असा आशीर्वाद दिला आणि पुढे दैत्यावधासाठी देवीने कैलासातून मांढरगडावर आपलं येणं केलं. लाख्यासुराला महादेवाचं वरदान मिळालं होतं की दिवसा त्याला कोणी मारू शकणार नाही. त्यामुळे देवी आईने लाख्यासुराचा वध करण्यासाठी रात्रीची वेळ ठरवली आणि तीच ही पौष पौर्णिमेची रात्र, ज्या रात्री युद्ध करून लाख्यासुराचा मध्यरात्री वध केला आणि पुन्हा दैत्य प्रकट होऊ नये यासाठी काळूबाईने हे रक्तप्राशन केले. अशी ही काळूबाई देवी पार्वतीचं रूप असल्यामुळेच या देवीने लाख्यासुराचा वध करून कैलासावरून मांढरगडावर येऊन या गडावरतीच भाविकांसाठी इथेच स्थापन्न होण्याचं ठरवलं आणि आजतागायत आपण काळूबाईंचं इथे या मांढरगडावरती येऊन दर्शन घेत असतो. इथे आणखीन एक आख्यायिका अशी सांगितली जाते की प्राचीन काळामध्ये मांढरदेव गावच्या पाटील घराण्यातील एका भाविकाला देवीने दृष्टांत दिला. त्यानुसार तो भाविक गावकऱ्यांना घेऊन या गडावरती आला. तेथील जमीन खोदली असता जमिनीत आईची ही मूर्ती सापडल्याची आख्यायिका आहे. आई काळूबाईंच्या अनेक भक्तांना अनुभव आलेले आहेत की त्यांच्या मते काळूबाई ही नागिन रूपात मांढर डोंगरात फिरत असते आणि अनेक भक्तांना तिने दर्शन देखील दिलेलं आहे आणि त्यांच्या मनातल्या इच्छा आज पूर्ण झालेल्या आहेत. आणि असंही आहे की या डोंगरावरती आल्यावर सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास वाढतो, जीवनातल्या असंख्य समस्या कमी होत जातात. अशक्य ते शक्य करणारी ही काळूबाई आपल्या भक्तांना खूप कनवाळू, दयाळू आणि कृपाळू अशा स्वरूपामध्ये दर्शन देते. आपण आता काळूबाईंचे रक्षक मांगीर बाबा यांचं दर्शन घेत आहोत. त्यांना मांसाहाराचा नैवेद्य लागतो. आदिमाया शक्तिरूपांच्या रक्षकांना हा मांसाहाराचा नैवेद्य दिला जातो आणि आपल्या देवी शक्तींना आई काळूबाईला देखील हा शाकाहारी नैवेद्य दाखवला जातो. आईला पुरणपोळी अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तिच्या उत्सवानिमित्त, नवरात्रोत्सवानिमित्त तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो. त्यामुळे मांसाहार फक्त रक्षकांसाठी असतो, देवीला हा फक्त आणि फक्त शाकाहारी नैवेद्य देतात. झगडवाडीतून येताना आपल्याला हा थंड पाण्याचा न आटणारा झरा मिळतो आणि इथेच जाळीतला म्हसोबा हे असं कडक देवस्थान आहे.
म्हसोबा म्हणजेच भैरव, काळूबाईच्या रक्षणार्थ हे भैरव इथे स्थापन्न आहेत आणि असे देवीच्या विविध शक्तिपीठांवरती भैरव वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये स्थापन आहे. जसं की तुळजापूरला कालभैरव कोतवाल स्वरूपामध्ये आहेत आणि रेणुका मातेच्या माहूर परिसरामध्ये झंपटनाथ स्वरूपामध्ये कालभैरव आहेत. भैरव हे शंकराचे अवतार आहेत. देवी आईने पौष पौर्णिमेच्या रात्री दैत्याचा वध केला होता, त्यामुळेच या प्रित्यर्थ पौष पौर्णिमेला म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेला देवीची मोठी यात्रा भरते. या काळामध्ये लाखो भाविक देवी आईचे देव्हारे आपल्या डोक्यावर चढवून मांढरगडावर येतात आणि आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात, आणलेल्या देव्हाऱ्यांची येथे भेट घडवतात आणि या पौष पौर्णिमेच्या मध्यरात्रीच देवी आईच्या मुखवट्याला पालखीत बसवून देवीचे प्रमुख वाद्य ताशा, संबळ, झांज यांच्या गजरामध्ये देवीचा छबिना काढतात. हा छबिना यात्रोत्सवाचे मुख्य आकर्षण असते. आई काळूबाईचे भक्त आपल्या हौसेने आपल्या लाडक्या काळूबाईला आपल्या घरी मूर्तिरूपात बसवतात, तिचे खूप सुंदर रूपामध्ये सजावट करतात आणि देवीला पौष महिन्यात किंवा पौष पौर्णिमा यात्रेला या डोंगरावरती भेटायला घेऊन येतात आणि थंडीच्या कडाक्यात अगदी लहान मुले, तरुण, थोरले सर्व या गर्दीमध्ये सामील होतात आणि या काळूबाईच्या यात्रेमध्ये येऊन दर्शन घेतात. बघा किती सुंदर हे सगळं आपल्याला पाहायला मिळतं या यात्रेमध्ये. हे पूर्ण महिनाभर प्रत्येकजण आपल्याला जमेल तसे आपल्या आईला इथे भेट घ्यायला घेऊन येतात. इथे असाही समज आहे की पांडव वनवासात असताना त्यांनी मांढरगडावरती वास्तव्य केलं आणि मांढरदेवी काळूबाईचे पूजन केले होते, परंतु याला अजूनही जोड असे काही मिळाले नाही, कारण का तसे काही पुरावे इथे सापडलेले नाही. आम्ही पौष पौर्णिमेच्या 6 दिवस आधी या मांढरगडावरती आलो होतो, परंतु तेव्हा देखील एवढी प्रचंड गर्दी आम्ही पाहिली आहे, तुम्ही कॅमेऱ्यात पाहताय. आणि प्रत्यक्ष जसं पौष पौर्णिमा जवळ येत जाईल आणि प्रत्यक्ष दिवस येईल त्या दिवशी इथे हलण्यासाठी देखील जागा नसते, एवढी गर्दी इथे प्रचंड येते. त्यामुळे इथल्या प्रशासनाला भरपूर दिवसभर मेहनत आहेच आणि शिवाय इथे रस्त्याची कामं चाललेली असल्यामुळे भाविकांना थोडासा त्रास होऊ शकतोय, परंतु देवीच्या दर्शनासाठी त्यांना सर्व काही सुसह्य होऊन जातं. किती सुंदर रीतीने आईला इथे खेळवलं जाते बघा, खूप छान असं वाटते. मलाही असं वाटत होतं की आपणही जाऊन इथे नाचावं, परंतु वेळेअभावी मला इथून लवकर निघायचं होतं. संध्याकाळ होत आलेली आहे.
मांढरदेव गावामध्ये कॉन्क्रिटीकरणाचं काम प्रचंड जोरात चालू आहे. महाबळेश्वरच्या परिसराच्या समोरच हे मांदार पर्वत आहे, त्यामुळे इथे देखील स्ट्रॉबेरी आपल्याला पाहायला मिळते आणि इथूनच 50 किलोमीटर इतक्या अंतरावरती महाबळेश्वर आहे. महाबळेश्वरचा डोंगर देखील आपल्याला इथून दिसू शकतोय. इतकं समोरच असून देखील आम्ही तिथे जाऊ शकत नाही, कारण का आता आपल्याला परतीचा प्रवास आहे. लवकरच महाबळेश्वरला जाईन आणि तुम्हा सर्वांसाठी तिथला देखील एक सुंदर व्लॉग तयार करीन हे नक्कीच. तर माझ्या आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माहिती मिळाली आहे ना? मग मिळाली असेल तर लवकरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग सर्वीकडे शेअर करा, जेणेकरून काळूबाईचा महिमा सर्वांपर्यंत पोहोचू शकेल. आणि हो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण तुमच्या प्रतिक्रियांमुळे मला फारच उत्साह मिळतो आणि समाधान मिळतं. त्यामुळे मी आणखीन जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असते. तर पुढच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. आई काळूबाईच्या नावानं चांग भलं.